नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
Rotary club of Kalyan river साईड तर्फे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागातील सफाई कामगार महिलांची ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्व्हायकल कॅन्सरविषयी माहिती आणि मोफत चेकअप सुविधा देण्यात आली. प्रसिद्ध डॉक्टर अमित घाणेकर आणि डॉक्टर अनुपमा वर्मा यांनी ओघवत्या शैलीत सर्व उपस्थित महिलांना या आजाराविषयी माहिती दिली. यावेळी उपायुक्त बी वाड, सोनम देशमुख ह्या उपस्थित होत्या. Rotarian President Rotarian Vijay Vaidya, First Lady Mridula Vaidya, Project Chairman Mukesh Verma, Yogesh Kolhapure, Rotarian Snehal Pawar and Leena Chaudhari उपस्थित होते. साठ महिला कर्मचारी आणि इतर पंधरा जणी ह्यांनी या शिबिरात चिकित्सा करून घेतली. आजच्या या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड ह्या या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. त्यांनी उपस्थित राहून महिलांना मार्गदर्शन केले.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.